पुढाकार घेतला असे रवी भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात पत्रकारांना संबोधित करावं. आदरणीय रवी भाऊ.
खरं तर जम्मू काश्मीरमध्ये जी पूर परिस्थिती, जवळजवळ 27 ते 30 गावं पूर्णच्या पूर्ण पुराच्या पाण्यामुळे फार अडचणीत आली आणि जेव्हापासून अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हापासून सरकार म्हणून महाराष्ट्रातील सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुती म्हणून हे मदत करणारच आहेत याची कल्पना होती, परंतु त्या भागातील पूर परिस्थितीमध्ये ज्या अत्यावश्यक वस्तू तिकडच्या नागरिकांसाठी लागत असतात त्यासाठी नक्की कोणत्या वस्तू आपल्याला हव्या आहेत याचा सगळ्याचा थोडासा विचार केला. तिथले अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सत शर्माजी असतील किंवा त्या भागातील अपोजिशन लीडर सुनीलजी शर्मा असतील, त्या सर्वांशी चर्चा करून त्या भागामध्ये काही टेंटची आवश्यकता होती, 5000 टेंट्स, तर त्या संदर्भामध्ये विचार आम्ही केला. त्याचबरोबर 10,000 गाद्या त्या ठिकाणी आवश्यक आहेत, तर त्याचाही विचार केला. 5,000च्या पेक्षा जास्त त्या ठिकाणी ज्या स्वयंपाक करण्यासाठी शेगड्या ज्या आवश्यक आहेत त्या त्यांची तिथे नितांत गरज आहे असं सांगितलं, त्यामुळे त्याही बाबतीमध्ये विचार केला. त्याचबरोबर छोटे स्टोव जे आहेत त्यांचाही सांगण्यात आलं आणि वीज आणि या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थोड्याशा अडचणीत आल्या, त्यामुळे छोटे सौरचे दिवे ज्याला म्हणतो असे 5000 छोटे दिवे हे त्यांनी पाठवण्यासाठी आम्हाला सांगितलं आणि 10,000पेक्षा जास्त तांदळाच्या असणारी पॅकेट्स करून आपण पाठवा. त्याच व्यतिरिक्त आपली चणा डाळ आणि ह्या सगळ्या गोष्टी पाठवण्यासाठी सांगितल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या किराण्याचा तेल आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या किराणाचा माल जो आहे तोही त्यांनी पाठवण्यासाठी सांगितलं. त्या ठिकाणी ब्लँकेट्स आणि काही कपड्यांच्या रिक्वायरमेंट्स त्यांनी सांगितल्या आहेत, तर त्या ब्लँकेट्स आणि कपड्याच्या रिक्वायरमेंट्स ज्या आहेत त्या इथूनच पाठवण्याचं ठरवलं आणि ज्या जवळच्या तिकडच्या असणाऱ्या भागातूनच आपल्याला जवळचं राज्यामधून त्या ठिकाणून इथून आपण व्यवस्था करू आणि तिथून लवकर जातील असं धान्य पॅकेटमध्ये करून पाठवावं अशा संदर्भातला थोडासा विचार आम्ही सर्वांनी केला. त्यामुळे ज्या ज्या मंडळींनी यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी 2 दिवसापासून ह्या वेगवेगळ्या भागातून या सगळ्या व्यवस्था उभा करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. खरं तर संकटाच्या काळी मदत करणं, सेवा करणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि ते काम खरं तर आपण सर्वांनी करायचं असतं. त्या भावनेतून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमीच काम करत असतो. त्या भावनेतून पार्टीने हा विषय जो आहे तो करण्याचं ठरवलं आणि आज आदरणीय देवेंद्रजींना आम्ही विनंती केली की इथून जेव्हा हे सर्व त्या ठिकाणी रवाना होणार आहे, युवा मोर्चाचे कार्यकर्ते हे याच्या त्या त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर जाऊन हे सर्व त्या भागातील असणाऱ्या ज्या नागरिक आहेत त्या नागरिकांना सुपूर्द करणार.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए, जम्मू कश्मीर में जिस तरीके से हालात है, आज मुंबई भारतीय जनता पार्टी की ओर से कुछ सामान, राहत सामग्री जो है वो दी जा रही है। क्या कुछ सामग्री है और कब तक ये सामग्री जो है वो पहुंचेगी?
जम्मू कश्मीर में जिस तरीके से बारिश का कहर हुआ और 27 से 30 से ज़्यादा गांव उस तरह वहाँ से बाढ़ के लपेट में आए और जो जैसे ही आए तो हमने ऐसा सोचा कि एक भारतीय जनता पार्टी ने भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के माध्यम से इन पूरग्रस्त जो परिस्थिति है वहाँ पर के लोगों को राहत के लिए कुछ सामग्री हमें देनी चाहिए. भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ता और पदाधिकारी इस काम में लग गए. वहाँ के भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष आदरणीय सतप्रकाश जी शर्मा जी और अपोजिशन लीडर हैं सुनील शर्मा जी, इनसे बात की और वहाँ के कुछ लोगों से बात करने के बाद वहाँ पर जो चीज़ आवश्यक है वो आवश्यक चीज़ों के बारे में हमने सब इकट्ठा करना शुरू कर दिया और वहाँ पर जो धान्य लगता था, अन्न धान्य लगता था, वो 10 किलो के पैकेट्स में सब चीज़ उन्होंने मंगाई है, तो वो हमने सब लोगों ने इकट्ठा करना शुरू कर दिया. और कुछ कपड़े की उनकी रिक्वायरमेंट थी, ब्लैंकेट्स, गादियाँ और जो हमारे कुकिंग के जो गैस होते हैं वो गैस 10,000 की उनकी रिक्वायरमेंट थी. ये सब चीज़ें और इसके अलावा लाइट न होने की वजह से वहाँ पर सौर के दीवे जो हैं वो 5,000 की उनकी रिक्वायरमेंट थी. तो ये सब चीज़ें हमने यहाँ से सब भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने, सब लोगों ने बड़ी मेहनत से 2 दिन में इसकी तैयारी की. मैं भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ता पदाधिकारी को बहुत बहुत धन्यवाद भी देता हूँ और महाराष्ट्र शासन का की भी बहुत बहुत धन्यवाद इसलिए देता हूँ कि आज महाराष्ट्र शासन ने भी, देवेंद्र जी और उनकी पूरी महायुति के सरकार ने इस राहत के लिए वहाँ के मुख्यमंत्री रिलीफ फंड के लिए 5 करोड़ रुपए की घोषणा की है. तो ये सब चीज़ें बहुत मायने करती है. कोई भी राज्य अगर संकट में है, वहाँ के कोई लोग संकट में होते हैं, तो पूरे देश के हम सभी लोग इकट्ठा होकर उनकी मदद करते हैं. ये एक बहुत अच्छी साइन है, ऐसे मुझे लगता है. हम सभी कार्यकर्ताओं का फिर एक बार बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.
सर, एक अराजकीय प्रश्न आहे खरं तर.
चला, धन्यवाद.
क्रिकेट संदर्भात एक प्रश्न आहे.
हाँ, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खरं तर ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मदत आहे. अशा पद्धतीची मदत महाराष्ट्रातल्या विविध भागात जाणार आहे. Thank you.
काय स्वप्नील भावा.
म्हणून विचारतच नाही मी, विचारत नाही, नाही म्हणत ते. त्याने पहिलेच सांगितलं, मी पॉलिटिकल कुठल्याच गोष्टीवर बोलत नाही.
ऐक ना.
चालेल.